देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार आल्यानंतर महसूलमध्ये आणि आमच्या महसूल खात्यामध्ये जवळपास महत्त्वाचे सतरा अठरा निर्णय आम्ही घेतले. आम्ही जिवंत सातबारा मोहीम या ठिकाणी केली. आम्ही त्या ठिकाणी वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन हा त्या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय आम्ही घेतला. आणि आता तर माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला सूचना दिल्या आहेत की या राज्यामध्ये तुकडेबंदी कायद्याची त्या ठिकाणी सुधारणा करा. महाराष्ट्रामध्ये एक गुंठा जमीनसुद्धा आता रहिवासी क्षेत्रामध्ये तुकडेबंदी नियमामध्ये आम्ही त्या ठिकाणी सुधारणा करतो आहे. म्हणजे एक गुंठासुद्धा जमिनीचा तुकडा पाडता येईल रहिवासी क्षेत्रामध्ये, हा कायदा आम्ही अधिवेशनात आणतो आहे. आणि सोबतच या अधिवेशनामध्ये वन स्टेट वन रजिस्ट्रेशन हाही आम्ही विचार करतो आहे. एका राज्यामध्ये कुठल्याही राज कुठल्याही जिल्ह्यातलं कुठेही रजिस्ट्रेशन होऊ शकेल हाही आम्ही विचार करतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, समजा एखाद्या प्लॉटवर, एखाद्या भूखंडावर एखादी इमारत असेल, त्या इमारतीमध्ये पन्नास लोक राहत असतील तर व्हर्टिकल सातबारा, व्हर्टिकल स्वामित्व देण्याचा विचार आम्ही करतो आहे. आणि हा आत्तापर्यंतच्या महसूल खात्याच्या वाटचालीमध्ये सर्वात मोठा व्हर्टिकल सातबारा निर्णय होणार आहे. याकरताही राज्य सरकार आणि महसूल खातं माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये आम्ही हे निर्णय करणार आहोत आणि याकरता खात्याने तयारी केली आहे.